श्रीस्वामीसमर्थ सगळ्या माझ्या दादांना आणि मैत्रिणींना. तर ज्यांना ना स्वामींच्या नित्यसेवेसाठी काही पूजा साहित्य पाहिजे असेल ना तर त्याच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे, कारण स्वामींच्या सेवेसाठी लागणारे सगळं साहित्य खूप छान इथे मिळतं. म्हणजे अक्कलकोटमध्ये जसं मिळतं ना सेम तसं सगळं मिळतं इथे. स्वामींच्या मूर्ती, वस्त्रालंकार, हिना अत्तर, पोथीपासून सगळे तुम्हाला इथं मिळेल. त्यासाठी मी दादर वेस्ट स्टेशनला उतरले व शिवसेना भवनच्या मागच्या रोडवर श्री बाळकृष्ण महाराजांनी स्थापन केलेला श्री स्वामी समर्थांचा खूप सुंदर मठ आहे तिथे आले आहे. व तिथेच आहे ना सुदर्शन बुक डेपो म्हणून एक शॉप आहे, म्हणजे दुकान आहे, त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे खास तुमच्यासाठी. तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्वामींच्या चरित्राच्या पारायणासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत, श्री गुरुलीला अमृत, श्री गुरुचरित्र असे ग्रंथ तुम्हाला मिळतील. तसेच तुम्हाला तिथे दोन प्रकारचे चंदन मिळतील स्वामींच्या मूर्तीला लावायला किंवा फोटोला लावायला. एक सुखे चंदन आहे आणि एक ओले चंदन आहे. दोन्ही प्रकारच्या चंदनाचा खूप छान सुगंध आहे. एक केशरचा सुगंध असलेली पावडर आहे, त्याचा पण फार सुगंध छान आहे आणि दुसरा सँडलवूड. तुम्ही नक्की वापरून बघा. हे स्वामींना खूप जास्त आवडणारे हिना अत्तर आहे. तुम्हाला पण सगळ्यांना माहीतच आहे की स्वामींना हिनाचा सुगंध खूप आवडतो. हिना उदबत्ती, हिना धूपबत्ती, हिना मस्क अत्तर. तर स्वामींच्या या हिना अत्तरापुढे ना सगळे डिओ आणि परफ्यूम हे फेल आहेत असे मला तरी वाटते. तर श्री गुरुचरित्र हे जे तुम्ही समोर बघत आहात ना त्याची प्राइस आहे तीनशे ऐंशी रुपये.
हा,
दादा हा हा सारामृत हे बघा, मराठी मराठी पण आहे आणि प्राकृत पण आहे.
हे गुरुलीला अमृत आहे ना? हा हा हा.
साठ रुपये. अकरा पोथ्या घेतल्या तर सहाशे साठच्या पाचशे साठ ला मिळणार.
अच्छा
एकवीस अकरा एकावन्न.
अच्छा, अकरा गुरुवार करण्यासाठी.
विष्णू बळवंत थोरात यांनी लिहिलेलं.
हा, ते लेखकच पाहिजे होते.
विष्णू बळवंत थोरात.
हा, त्यांचा मूळ ग्रंथ आहे नाही का?
तर मैत्रिणींनो तुम्ही बघू शकता इथे सगळ्या प्रकारच्या स्वामींच्या मूर्त्या आहेत. एकदम छोट्याशा मूर्तीपासून ते मोठ्या मूर्तीपर्यंत सगळ्या साईज तुम्हाला तिथे मिळतील. आजकाल बरेच जण आहे ना वास्तुशांतीला म्हणा या एखाद्या कार्यक्रमाला म्हणा स्वामींच्या मूर्ती गिफ्ट देतात, त्याच्यासाठी पण खूप छान अशा मूर्त्या आहेत. परत मंदिरामध्ये प्रतिष्ठापनासाठी सुद्धा त्यांच्याकडे छान अशा मोठ्या मूर्त्या पण तुम्हाला मिळतील. इथे तुम्ही बघू शकता स्वामींसाठी खूप छान असे आसन वस्त्र आहेत. पूर्ण वेल्वेटमध्ये विणलेले हे वस्त्र आहेत. म्हणजे पहिल्यांदाच मला इथे मिळाले. मी खूप शोधते स्वामींसाठी असं मऊ मऊ वस्त्र, तर इथे मला मिळाले. तसेच जपासाठी काउंटर यांच्याकडे आहेत. परत बसमध्ये आपण जप करतो त्याच्यासाठी जे छोट्या साईजच्या जपमाळा आहेत ते त्यांच्याकडे आहे. परत गाडीमध्ये जे आपण छोटे फोटो लावतो ना ते पण यांच्याकडे मिळतील, किंवा स्टिकरसुद्धा जे गाडीच्या मागे लावतो ना आपण मोठ्या साईजपासून लहान साईजपर्यंत सगळ्या प्रकारचे स्टिकर यांच्याकडे मिळतात.
त्यांचं ना खरं तर बुक डेपोचं शॉप आहे, म्हणजे दुकान आहे. त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे ग्रंथ, परत नित्यसेवेची पूजनाची पुस्तकं, नित्यपठणाची पुस्तकं, सगळ्या म्हणजे एकदम सगळ्या प्रकारची पुस्तकं त्यांच्याकडे मिळतात, जे आपण सेवेसाठी वापरतो. परत इथे गजानन महात्म्य आहे, गुरुचरित्राचे पुस्तकं आहे, श्री रुक्मिणी स्वयंवर आहे, म्हणजे ज्यांचे लग्न लवकर ठरत नाहीत ना तर त्यांच्यासाठी पुस्तक इथे नक्की मिळेल बरं का. तसेच आहे ना हनुमान चालिसाची पुस्तकं आहेत. परत आत्ता मार्गशीर्ष महिना येत आहे ना, त्याच्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातले देवी महात्म्याची पण दे पुस्तकं इथे त्यांच्याकडे मिळून जातील तुम्हाला. तर ज्यांना फायबरमध्ये किंवा प्लास्टिकमध्ये किंवा मार्बल पावडरमध्ये मूर्ती नको आहे स्वामींची, त्यांच्यासाठी इथे पितळेची पण छान अशी सुबक मूर्ती मिळतील तुम्हाला. त्यांच्याकडे स्वामींचे पोर्ट्रेट फोटो नाही आहेत, पण फोटो फ्रेम मात्र आहेत नक्की. तरी तुम्ही बघू शकता स्वामींची किती देखणी सुंदर मूर्ती आहे.
मावशी, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव सुनंदा रंगनाथ तापकीर.
अच्छा, आणि आ- आपलं दुकान इकडेच आहे ना, स्वामींच्या शेजारी?
हो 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 स्वामी समर्थ मठ दादर, दादरच्या शेजा स्वामी समर्थ मठा शेजारी सुदर्शन बुक डेपो आणि फुलवाले हे आमचं दुकान.
दादा. अच्छा, आणि ह्याच्या पाठी ना आपल्या अ, ठाकरे पाठी.
अं, सेना भवनच्या पाठी,
अच्छा, आणि या रोडचं नाव काय आहे?
D L Vaidya road.
D L Vaidya road. मूर्त्या फारच सुंदर आहेत, एवढ्या सुंदर आहेत की कुठेच बघितलेल्या नाहीयेत.
या कॉपी
तर प्राइस सांगता का मावशी, म्हणजे आपले जे आहेत ना बघणारे?
ही आहे आशीर्वादित मूर्ती आहे महाराजांची, ही दोन हजार पाचशे एक्कावन्न.
अच्छा अच्छा.
दुसरी ही आसनस्थ मूर्ती आहे, ही चार हजार पाचशे एक्कावन्न.
हा. अच्छा, चार हजार
पाचशे एक्कावन्न. स्वामींची झाडं पण आहेत.
अच्छा. आणि अ, ह्या म्हणजे मूर्ती कशापासून बनलेल्या आहेत? म्हणजे
मार्बल पावडर फायबर नाही,
मार मार्बल पावडर पासून का?
हा मग फायबर
फायबर पासून. अच्छा, त्याला काही हे होणार नाही ना डॅमेज वगैरे?
नाही नाही, रोज स्वामींना अभिषेक केला तरी काही होणार नाही.
स्वामींना अभिषेक केला तरी दररोज काही होणार नाही.
हो हो,
आणि पु- हा, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला विचारलं जातं की पुस्तकं जे आहेत ना ग्रंथ, तर तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे ग्रंथ मिळतात?
सगळे स्वामींचे, दत्तांचे, गुरुचरित्र भेटतं, स्वामी चरित्र सारामृत भेटतं, गुरु लीलामृत भेटतं, दिंडोरीची काही पुस्तकं भेटतात.
अच्छा अच्छा.
त्या पुस्तकांचा आपण कुरिअर खर्चाचं म्हणजे पैसे लावून आपण त्याचे चार्ज घेतो.
हा, चार्ज घेता.
हो, तोडगा पुडी पण आहे आपल्याकडे, लक्ष्मी पुडी आणि पाडवा पुडी.
आणि ते तोडगा पुडी वगैरे काय ते? अच्छा अच्छा.
हा, एक वर्षाची आहे बांधायची आरोग्याची, आणि एक दुसरी आहे ती लक्ष्मी स्थिर राहण्याची.
आता काही जणांना माहित नाही की ते पुडी कशासाठी वापरतात, तर ते कशासाठी अ, वापरतात, म्हणजे उपयोग येतात?
एक म्हणजे आर्थिक सुबत्ता येते, मानसिक तणाव कमी होतात आणि भक्ती मार्ग सुसह्य होतात, आणि आजारपण जे जास्त येते ते कमी कर होतं.
अच्छा अच्छा.
आणि दुसरं लक्ष्मीचं आहे ते दर महिन्याच्या पौर्णिमेला बदलायची, लक्ष्मी स्थिर राहण्याची.
हा हा. अच्छा,
बऱ्याच जणांना त्याची प्रचिती आलेली आहे.
हो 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 आणि जेवढं आपल्या दादरच्या मठांमध्ये मिळतं ना तेवढं मी आतापर्यंत बघते की मुंबईमध्ये आपण किती जरी फिरलो आणि जर स्वामींसाठी जर पूजे साहित्य काय पाहिजे असेल तर दादरच्या मठाशिवाय पर्याय नाही.
हो, अनुभव आलेले आहे. हा,
आणि आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्या दुकानाशिवाय तर पर्याय नाही.
नाही, आपलं एकमेव दुकान आहे. हो हो.
तर माझे आवडणारे सगळ्यात सुंदर असे वस्त्र म्हणजे कुंथा टोपी. म्हणजे कालच मी एका रीलमध्ये बघितलं होतं की स्वामींना जे टोपी घालतात ना, म्हणजे स्वामी जे टोपी घालायची ना त्याला कुंथा टोपी असं बोलतात. तर ते फार मला आवडतं आणि ते इथं मिळतं आणि सगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही नक्की इथं येऊन ते घ्या, खूप छान आणि खूप गोड दिसतात स्वामी त्याच्यामध्ये. तर हे बघा स्वामींचे जे फोटो आहेत ना, जे आपण गाडीमध्ये फोटो ठेवतो ना त्याचे छोट्या साईजमधले इथे फोटो आहेत. आणि हे परत मी एकदा तुम्हाला फोटो फ्रेम दाखवत आहे, कारण का काय आहे ना, एखाद्याच्या मनात एक म असतं ना की बाबा मला अशी फ्रेम घ्यायची आहे, तर एखाद्यास या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती दिसून जाईल फ्रेम, म्हणून मी परत परत व्हिडिओ शूटमध्ये दाखवत आहे तुम्हाला सगळ्या फ्रेमच्या साईज आणि फ्रेमचे म्हणजे कुठल्या प्रकारचे फोटो तुम्हाला तिथे मिळतील ते. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला असेच रीलमध्ये बघून बोलले की त्या टोपीला कुंथा टोपी बोलतात, पण त्याचे काय नक्की नाव आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा.
इथे रांगोळीचे साचे पण मिळतात, ज्यांना फार आवड आहे ना.
हो, ते पण आहे.
काका तुमचं नाव काय?
मी अण्णा तापकीर.
अच्छा, तुम्ही इथेच असता ना?
मिसेस.
मिस अच्छा अच्छा मिस. हे रांगोळीचे साचे आणि हे स्वामींसाठी पाट, छोटे आसन, हे असं पण आसन मिळू शकतं. आणि हे असे छोटे छोटे वस्त्र, मी पण स्वतः इथून भरपूर सगळं घेऊन जाते. हे स्वामींसाठी आसन, हे लाडूचा नैवेद्य, पोळ्यांचा पण नैवेद्य इथे मिळतो. आणि हे असे जे तुम्ही सगळे विचारता ना तोडगा पुडी वगैरे, ते ह्या अशा पुडी आहेत. हे स्वामींसाठी अत्तर आहे
झालं, घेतलं अन्न त्यांनी. अन्न घेतलं.
आणि हे जपमाळ, रुद्राक्षाच्या पण माळा इथे आहेत.
कमळगट्टा आहे, रुद्राक्ष आहे, स्फटिक आहे, कोवळ्याची माळ आहे, हळदीची माळ आहे,
हा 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 हळदीची पण माळ मिळते. अच्छा
वेगवेगळ्या प्रकारचे सेंट आहे, अत्तर आहे, हिना अत्तर स्वामींना लागणारं, चाफा आहे, गुलाब आहे, मोगरा आहे, कमळाचं पण आहे, लोटस पण आहे.
अच्छा अच्छा, स्फटिकाची पण माळ आहे.
हो.
या दुकानाचा सगळा पत्ता मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. आणि या ज्या ताई आहेत ज्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत, बहुतेक जण त्यांना सगळे ओळखत असतील जे दादर मठामध्ये दर पौर्णिमेला जातात. त्यांच्या दुकानाचं नाव आहे सुदर्शन बुक डेपो. तर या ताईंनी माझ्याबरोबर त्यांचा बाळकृष्ण महाराज व स्वामी महाराजांचा अनुभव सांगितला, जो तुम्ही पण बघा.
पाठीमागे बसायचे.
इथे बसायचे बाळकृष्ण महाराज.
हा, आणि बाबू महाराज ही म्हणजे ही जी भिंत आहे ती गाभाऱ्याची भिंत आहे महाराजांच्या मठाची.
हा, हो का?
दुसरं बाबू महाराज यांनी आमच्या सासऱ्यांना एक सुदर्शन फुलवाले आणि सुदर्शन बुक डेपो अशी दोन दुकानं इथे बस म्हटले आणि त्यांनी आम्हाला दिलेलं आहे दुकान स्वामी समर्थ.
हा हा, अरे वा, कृपा कृपा स्वामी कृपाच, खरंच स्वामींची कृपा आहे.
त्यांची कृपा झाली आणि महाराजांची खूप मोठी कृपा आहे.
कृपा नाही, महाराजांशिवाय काय नाहीच आहे सगळं.
आतापर्यंत त्यांच्यामध्ये नाहीच आहे. हो हो, समोरच राहिला आम्ही स्वामी कृपामध्ये, स्वामींनी जवळच ठेवलंय.
नाही, बरोबर आहे. हो का? अरे वा, हो का? अरे वा, किती स्वामींची कृपा.
<laughs> हो ना,
एवढं मोठं भाग्य दादरमध्ये आणि त्यासारख्या ठिकाणी स्वामींच्या मठासमोर समोर.
मठाच्या समोर
चला का येते. हा, श्री श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
तर खरंच ज्या मैत्रिणी आणि दादांना तिथे जाऊन काही स्वामींसाठी, स्वामींच्या सेवेसाठी ज्या वस्तू घ्यायच्या आहेत पण ज्यांना अजिबात त्याचा पत्ता माहीत नाही आहे की ते कसं जायचं, तिथंपर्यंत कसं पोहोचायचं, तर त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. पण याच्या अगोदर आहे ना मी दादर मठामध्ये कसं जायचं त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही तिथे जाऊन बघू शकता माझ्या चॅनलवर. तर दादर वेस्ट स्टेशनला उतरले ना की शगुन हॉटेलचा रस्ता म्हणजे डिसिल्वा रोड लागतो, त्याच्यावरून सरळ आले की तुम्हाला हे श्री स्वामी समर्थ स्वीटचं दुकान दिसेल. पण तिकडे आपल्याला जायचं नाही आहे. टायटनचं जे कोपऱ्यात दुकान आहे तिथून उजव्या साईडनी वळायचं आहे आपल्याला. आणि जाताना हे दादर एम्पोरियम वगैरे दुकानं तुम्हाला दिसतीलच. तर मैत्रिणींनो, दादरमध्ये दोन मुख्य रस्ते आहेत, एक डिसिल्वा रोड आणि दुसरा रानडे रोड. जे कोणी रानडे रोडवरून येत आहे ना त्यांना हा चौक क्रॉस केल्यानंतर समोर काही दुकानं दिसतील. म्हणजे जसं की हे विनोद स्टोअर म्हणून आहे, हे साड्यांचं फार फेमस पूर्वीपासूनचं दुकान आहे. त्या रोडवरून आपल्याला सरळच जायचं आहे. जाताना तुम्हाला रंगोली, शिवशाही पैठणी अशी दुकानं लागतील किंवा गिरगाव पंच डेपो लागेल आणि आपल्याला प्लाझा थिएटर पण दिसेल समोरच. त्या रस्त्यावरून आपल्याला सरळ चालत जायचं आहे शिवसेना भवन या मार्गाकडे. म्हणजे शिवाजी पार्क आणि शिवसेना भवनकडे जो रस्ता जातो ना तो सरळ आपल्याला तसाच चालत जायचा आहे, कुठेही न वळता. तर मैत्रिणींनो, हे रात्रीचे शूट केलेले आहे त्याच्यामुळे तुम्हाला एवढं क्लिअर दिसणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही माझा जो दुसरा व्हिडिओ आहे ना की स्वामींच्या मठामध्ये कसं जायचं तो पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता. तर मैत्रिणींनो, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये अगदी साध्या पद्धतीने पत्ता सांगण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून आहे ना ज्यांना मॅप नेव्हिगेशन कळत नाही ते पण लोक आहे ना तिथंपर्यंत पोहोचू शकतील. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून काही तुम्हाला विचारायचं असेल तर नक्की मला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.